जि.प. प्राथमिक मुलींची शाळा येथे शाळा पूर्व तयारी मेळावा संपन्न. अडावद, तालुका चोपडा. जि.प. प्राथमिक मुलींची शाळा अडावद येथे शाळा पूर्व तयारी मेळावा व शाळा प्रवेश उत्सव आनंद उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांच्या विकासासंबंधी माहिती सांगण्यात आली व शाळेतील उपक्रमाचे कौतुक करण्यात आले. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी अडावद गावाचे लोकनियुक्त सरपंच बबनका तडवी तसेच सायंकाळ दैनिक एकताचे संपादक महेश गायकवाड सह जीवनदादा माडी, माजी व्यवस्थापन समिती अध्यक्ष सोनीताई विसावे, केंद्रप्रमुख महेश बाविस्कर, शाळा मुख्याध्यापक श्रीराम पाटील सह उपस्थित होते. या प्रसंगी प्रास्ताविक मुख्याध्यापक यांनी सादर केले तर सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन ठाकूर मॅडम यांनी केले व आभार भावना पाटील यांनी व्यक्त केले.